आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त माननीय सौ सुजाताताई ओमकारजी खोब्रागडे यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे सकाळचा बेघर बांधवांना नाश्ता देण्यात येतो आहे. पोहा, सुंदर उत्कृष्ट पोहा या ठिकाणी बेघर निराधार निराश्रित बांधवांच्या मुखात जातो आहे. हीच खरी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, हीच खरी सेवा. जय हिंद, जय गाडगे बाबा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आदरणीय सौ सुजाताताई ओंकारजी खोब्रागडे यांच्याकडून निराधार असलेल्या निराश्रित बेघर बांधवांसाठी या ठिकाणी सुंदर उत्कृष्ट पोहा, लाडू आणि या ठिकाणी केळी वाटप करण्यात येत आहे. आणि दरवर्षी न चुकता आदरणीय सुजाताताई खोब्रागडे ह्या येऊन या ठिकाणी पोहा स्वतः आपल्या हाताने तयार करतात आणि तयार करून या बेघर बांधवांसाठी, ज्यांना खरी अन्नाची गरज आहे, खरी पोटाला त्यांना भूक आहे, ज्यांना अन्नाची गरज आहे, जे भटकलेले रस्त्यावर भटकलेले भटकत या ठिकाणी नंददीप येथे येतात, मानसिक संतुलन ज्यांचं हरवलेलं आहे, ज्यांना परिवारसुद्धा स्वीकारत नाही, अशा खऱ्या गरजूंना या ठिकाणी सुजाताताई वर्षभरातून चारदा तरी भोजन सेवा देतात असतात. आजसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी खोब खोब्रागडे परिवार यांच्याकडून सकाळचा नाश्ता देण्यात येतो आहे. आदरणीय सुजाताई ताई खोब्रागडे व ओमकारजी खोब्रागडे सर यांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांच्या पोटात मायेचा घास दिला आणि सर्वांना या ठिकाणी नाश्ता, गरम नाश्ता या ठिकाणी दिला जातो आहे. त्याबद्दल आदरणीय सौ सुजाताताई खोब्रागडे व आदरणीय ओमकारजी खोब्रागडे सर व दादासुद्धा या ठिकाणी आलेला आहे. दादांचे सुद्धा मनस्वी आभार, ज्यांनी या खऱ्या गरजूंच्या पोटाची खळगी आज भरलेली आहे. सकाळचा नाश्ता, भुकेची वेळ झालेली आहे, सकाळी नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आज सकाळचा नाश्ता या ठिकाणी देण्यात येतो आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आदरणीय सुजाताताई यांचा फोन आला की दादा मला नाश्ता द्यायचा आहे. महामानवांची महामानवांची जयंती या ठिकाणी उत्साहाने, म्हणजे खरं काम खरी सेवा या ठिकाणी द्यायची आहे आणि खरं काम खरं गरजूंना या ठिकाणी अन्नदान करणं हेच महामानवांची खरी जयंती असावी. रस्त्यावर भटकलेल्या निराधारांना मायेचा घास या ठिकाणी देण्या देणारे आदरणीय ओमकारजी खोब्रागडे सर, आदरणीय सौ सुजाताताई खोब्रागडे मॅडम यांचे मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
कामगार ताई सोन्यास पायी पायी, कामगार ताई सोन्यास पायी पायी, ओढ लागायची.
तो डोक्याची लवलाई, उड लागायची तो डोक्याची लवलाई. माया बापान माय पाहिली व सायकल, पोराले आली फटफटी. माया बापान माय पाहिली व सायकल, पोराले आली फटफटी. मया भीमान मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
सांगू सांगू मी केले केले माय भलते कष्ट. सांगू सांगू मी केले केले माय भलते कष्ट. नव्हतं मिळत व खरगट आणि उष्ट. नव्हतं मिळत व खरगट आणि उष्ट. असाच घास दिला भीमान झकाच वाटी वाटी. असाच घास दिला भीमान झकाच वाटी वाटी. मया भीमान मया भीमान भीमान ग सोन्यान भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान भीमान ग सोन्यान भरली ओटी.
माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी.
मवा उत्तम माय खेळता मिळता होता. समजू सारचा मुळीच पत्ता नव्हता. समजू सारचा मुळीच पत्ता नव्हता. अगं पूर्वीच्या काळात असंच होतं न बातमाय नाही गो खोटी. पूर्वीच्या काळात असंच होतं न बातमाय नाही गो खोटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यानं ओटी. काखेत लेकरू हातात झाड ना डोईवर शनाची पाटी, कपडा न लत्ता रे घरगट भत्ता फजिती होती माय मोठी. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी.
मया भीमान भीमान माय सोन्यान भरली.